हा तर नमस्ते मंडळी, मी मनोज कसबे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज गौराया जाण्याचा दिवस म्हणजे हळदी कुंकवाचा दिवस आहे आणि ह्या दिवशी ह्या या बाया कशा नटून बसल्या त्या ह्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, किंवा आमच्या घरच्या गौराया कशा आहेत त्या ह्याच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. तर बघा, आपल्या मंदिरामधील आईसाई बेडेश्वरी यांची पूजा कशी आहे, लखाबाई, काळेश्वरी आणि तुळजाभवानी अंबाबाई कशा नटून बसल्या त्या बघताच मन एकदम प्रसन्न होऊन जात आहे. आजचा व्हिडिओ आहे की लक्ष्म्या दाखवायच्या, तसंच माझी अडाई काळूबाई, लक्ष्मी आई आणि अंबाबाई हे अशा प्रकारे आज पूजा झालेली आहे. आता बघूयात आपण आपल्या घरच्या गौराया कशा आहेत त्या. नक्कीच गौरवशन आहे, त्याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे, तर स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. रांगोळीची सुरुवात झालेली आहे पूजेची आणि आई गेलेली आहे, बाकीचं काय लागते ते भोपळ्याचे पान, मकाचा तुरा, मखमलीची पानं ह्या सगळ्या गोष्टी आणायला गेलेल्या आहे. आणि पूजेचं चालू आहे इकडं रांगोळी काढायला. बघूया आपण कशी रांगोळी चालू आहे पूजाची ती.
दोरा घ्यायच्यात आहे म्हणून तयारी चालू आहे. हे बघा, रांगोळी सुरू आहे माझी काढायची. काढावी म्हणलं मग बाकीच करावं काम, म्हणजे नाहीतर बाया चालू होत्या त्याच्या यायला.
होय की, बघूच तर टाइम होतोय आता, 9:15 वाजले त्या.
हे बघा, अशी साधी सोपी पद्धत आहे माझी. बघा रांगोळी कशी वाटते व?
मस्त मस्त छान आहे की अगं, तुझी साधी सोपीच पद्धत आहे पण छान वाटते.
त्याला काय पांढरी रांगोळी काढत बसायची नाही, कारण फरची पांढरी असल्यामुळे रांगोळी सारखं वाटतंय.
लय जल्दी तू रोखली ग.
मग
हा तर मंडळी चला आता तयार व्हा, आमच्या घरच्या गौराया बघण्यासाठी तुम्हाला दाखवतोय. सगळ्यांनी उत्सुक होता तुम्ही, 2 दिवस झालं फोन बी येतात मला, भाऊ तुमचा ऑफिशियल व्हिडिओ टाका गौराईंचा, पण आज तुम्हाला आपला गौराईंचा व्हिडिओ बघायला भेटणार आहे. वा, ओम टाकले, ओम नमः शिवाय.
तर बघूया, चला या. पूजा दाखव बरं, चल. गौराईंची सुरुवात ही रांगोळीपासून असते, तर अशी नथीची रांगोळी काढलेली आहे. आपण बघूया आपल्या घरच्या गौराया कशा आहेत, त्या घरच्या गौराईंची सजावट कशी आहे नक्की बघून घ्या. त्या आहेत मांडी घालून बसलेल्या गौराया. हे अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. त्यांचं फराळीचं पुढचा खेळ. आणि जरी गौराया जरी माहेरला आल्या तरी त्यांचा प्रपंच काही बंद होत नाही किंवा त्यांची कामं काही बंद नसते. तर इथं ही दळणारी गौराई तयार केलेली आहे, दळण करते. पुन्हा इथं ही अभ्यास करणारी गौराई आहे, ही तिची मुलगी आहे, हा मुलगा आहे. आणि इथं लोणी काढणारी गौराई तयार केलेली आहे. हिचं घर आहे झोपडी पर्णकुटी. आणि इथं मुलाला झोपी घाल. तर बघा किती सुंदर दिसतंय रूप. हे तिचं लहान बाळ आहे, पिलवांड. हे अशा प्रकारे गौराईची सजावट केलेली आहे. तर आमच्या घरच्या गौराया कशा वाटल्या नक्की सांगा. कारण सणामध्ये सण गणपती आणि गौराया ह्या सणाला एवढा उल्हास असतो, महिलांना इतका हुरूप असतो की बोलायचं काम नाही. त्यांची काय म्हणजे ह्या सणामध्ये उल्हास वेगळाच असतो काहीतरी. बायांना काम पण तितकं असतं, कारण त्या गोष्टीचा त्यांना आनंद असतोय. गौरा येणार आहे त्या गोष्टीचा सजावट. आता आमची तरी जवळजवळ 8 दिवस झालं चालू आहे सजावट. आणि ह्या गोष्टी सगळ्या पूजा करते बरं का, म्हणजे माझी मिसेस पूजा कसबे तीच बनवते, सगळ्या गोष्टी करते. भारी वाटतं असं. प्रत्येकजण आपला मराठमोळा सण आलेला ही साजरं करावाच लागतो आणि त्याच्यात जे आनंद आहे ते काही वेगळाच असतो. कारण गौराई आल्यावरती ती प्रसन्नता काही वेगळीच असते. तर माझ्या शिष्य परिवाराने सांगितलं फोन करून, व्हिडिओ बनवा आपल्या घरच्या गौराईंचा, आम्हाला बघू द्या कशा झाल्या त्या कशा नाही, त्यासाठी व्हिडिओ बनवा म्हणला आजचा. तर मग तुम्हाला आपल्या मंदिरातल्या आई येडाई, काळूबाई, अंबाबाई, लक्ष्मी आई सजावट कशी वाटली, पूजा कशी वाटली, गौरांची सजावट कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. तुमचाच MANOJ KASABE. धन्यवाद.